बातमी आहे भंडारा जिल्ह्यामधून. भंडाऱ्यामध्ये देखील पावसामुळे रस्त्यास रस्ताच वाहून गेलेला आहे. लांकादूर ते पवनी हा रस्ता वाहून गेलेला आहे. ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन आता प्रवास करावा लागतोय. तर भंडाऱ्यामध्ये हा रस्ता वाहून गेलेला आहे. या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस सुरू आहे आणि मुसळधार पावसाचा फटका इथल्या नागरिकांना बसू लागलेला आहे. या ठिकाणी रस्ता वाहून गेल्याची माहिती आहे. भंडाऱ्यामध्ये पावसामुळे रस्ताच हा वाहून गेलेला आहे आणि यामुळे जीव मुठीत घेऊन आता इथल्या ग्रामस्थांना प्रवास करावा लागतोय. मुसळधार पावसाचा फटका हा भंडाऱ्यामधील ग्रामस्थांना आता सहन करावा लागतोय. या ठिकाणचा रस्ता वाहून गेलेला आहे. भंडाऱ्यामध्ये पावसामुळे रस्ता वाहून गेल्यामुळे ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतोय. जीव मुठीत घेऊन रस्त्यावर प्रवास करावा लागतोय. हे दृश्य आपण पाहतोय. भंडाऱ्यामध्ये एका गावातील हा रस्ता वाहून गेलेला आहे आणि त्यामुळे जीव मुठीत घेऊन इथल्या ग्रामस्थांना प्रवास करावा लागतोय. भंडाऱ्यामध्ये पावसामुळे रस्ता वाहून गेल्याची बातमी ही समोर येते. लांकादूर ते पवनी हा रस्ता वाहून गेलेला आहे आणि यामुळे ग्रामस्थांना मात्र आता जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. भंडाऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे हा रस्ता वाहून गेलेला आहे.